उभं आयुष्य चळवळीमध्ये घालणारे आणि सर्वांना प्रेरणा देऊन साहित्यिकांची मांदियाळी तयार करणारे या पूर्ण मराठवाडा विभागाचे भूषण आमचे पितामह आदरणीय प्राचार्य कौतुकराव ठाले पाटील साहेब, त्याचबरोबर त्यांना अगदी साथ देणारे आदरणीय डॉक्टर दादा गोरे सर, ज्यांनी या मराठवाडा साहित्य परिषदेमध्ये मला बोट धरून घेऊन आले आणि एका सामान्य शिक्षकाला एक तालुका अध्यक्ष करण्याचं कार्य ज्यांनी केलं, असे आमचे भाऊ आदरणीय रामचंद्र तिरुके साहेब, जे आमच्या मसापाचे उपाध्यक्ष आहेत. त्याचबरोबर वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन करणारे माझे मित्र आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर जयद्रथ जाधव सर, हे काम करत असताना ज्यांनी मला अत्यंत सहकार्य केलं शाखा करत असताना, असे माझे मित्र आणि उदगीर तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय धनंजय गुडसूरकर सर, त्याचबरोबर व्यासपीठावर असलेले लातूर, अहमदपूर, शिरूर या तालुक्याचे सर्व अध्यक्ष, या ठिकाणी जमलेले माझे पत्रकार बंधू, माझ्या शाखेचे सर्व सदस्य आणि उपस्थित असलेले देवणी तालुक्यातील सर्व साहित्यावर प्रेम करणारे माझे साहित्यिक आणि प्रेमळ श्रोते हो, आज मला तुम्हाला अभिमानानं सांगावं असं वाटतं की या तालुक्याची शाखा करत असताना मला मग थोडंसं मागे वळून पाहावं लागेल, कारण शिक्षक म्हणून, एक साधा शिक्षक म्हणून, प्रायमरीचा शिक्षक म्हणून मी काम करत असताना जेव्हा जेव्हा मला काम करायचं तेव्हा माझ्या डोक्यात एकच प्रश्न असायचा, मुले म्हणजे देव, मुले म्हणजे देव, मुले आहेत मोलाची राष्ट्राची ठेव. मुलांना घडवणं याच्याशिवाय माझ्याकडे दुसरं कुठलंच नव्हतं. 12 वर्ष मी फक्त मुलांना अध्यापनाशिवाय दुसरीकडे कुठं लक्ष दिलं नाही. पण एक दिवस माझ्या जीवनात एक प्रसंग आला आणि त्यात माझ्या जीवनाला टर्न मिळाला, हे मी निश्चितपणे इथं सांगून नमूद करू इच्छितो. उदगीर तालुक्यात साने गुरुजी कथामालेची अध्यक्ष कार्यक्रम होता आणि या कार्यक्रमासाठी या कार्यक्रमाचं संध्याकाळी त्यांनी रात्री आल्यानंतर त्या पाहुण्यांना मला घरी बोलावलं होतं, त्यांनी मला ठेवलं होतं आणि मी त्यांना घरी घेऊन गेलो. हा माणूस दुसरा तिसरा कोणी नसून एक देवमाणूस माझ्या घरी आला आणि या देवमाणसानं माझ्या जीवनाला कलाटणी दिली. त्या माणसाचं नाव आहे प्रकाशभाई मोहाडीकर. प्रकाशभाई साने गुरुजीचे शिष्य, आवडते शिष्य, साने गुरुजी कथामाला ज्यांनी चालू केली, अशा माणसाचा एक रात्र मुक्काम झाला आणि त्या रात्री त्यांनी मला आणि माझ्या लेकराबाळाला सांगितलं, प्रत्येकजण तर जीवन जगतंच, पण समाजासाठी काही देणं लागतं, मुलांसाठी काही केलं पाहिजे. या भावनेतून त्यांनी मला इथं उभं केलं. त्यांना घेऊन मी सबंध देवणी तालुका फिरला त्यावेळेस 30 वर्षापूर्वी आणि देवणी तालुक्याचं अध्यक्षपद मला त्या काळात त्यांनी दिलेलं होतं. आणि या देवमाणसामुळं मला अनेक ठिकाणी कथाकथन करता आलं. स्वच्छता अभियानामध्ये मी काम केलं, साक्षरता अभियानामध्ये काम केलं. या काम करत असताना मला एक लक्षात आलं की या काम करत असताना त्या गावात गेलं की पहिल्यांदा मी त्या शाळेत जायचं आणि एक छोटीशी 20 मिनिटाची कोणा 30 मिनिटाची कोणी कथा करायची. या कथाकथनाच्या माध्यमातून ती माणसं मला जोडत गेली आणि स्वच्छता अभियानसारख्या कार्यामध्ये मला 45 ग्रामपंचायती निर्मल ग्राम करायचं, प्रबोधन करण्याचं कार्य मिळालं आणि मला ते यश आलं. हा माझ्या जीवनातला यू टर्न देण्याचं काम फक्त आणि फक्त या देव प्रकाशभाई मोहाडीकर या देव माणसामुळं मिळालं. यानंतर मी कार्य करत असताना मला अनेक लेखक भेटले, साहित्यिक भेटले या निमित्तानं आणि त्या साहित्यिकांत माझा जीव रमला. मी काही लेखक नव्हतो, साहित्यिक नव्हतो, कारण तेवढा माझ्याकडे वेळही नव्हता. पण नंतर मात्र मी माझ्या जीवनाला एक कलाटणी दिली आणि मी उदगीरच्या परिसरात आलो. रामभाऊ, धनंजय गुडसुरकर यासारखी सगळी रामदास केदार असतील, ह्या सर्व मंडळीच्या मी फक्त सहवासात राहायचं. आणि जा उदगीर तालुक्याच्या इतिहासात, आज आपला लातूर जिल्हा म्हटलं तर चालेल, पण मराठवाडा साहित्य संमेलन आणि अखिल भारतीय साहित्य संमेलन ही दोन संमेलनं रामभाऊंच्या काळामध्ये झाली अध्यक्ष असताना, आणि तो आमच्या उदगीरचा सुवर्णाक्षरात लिहिणारा क्षण होता. आणि याच रामभाऊंच्या कृपेमुळं आणि त्यांच्या सहवासात मला राहता आलं आणि निश्चितपणे चांगल्याचा जवळ राहिल्यानंतर चांगलंच होतं याची प्रचिती मला आली आणि हे कार्य मी करायला सुरुवात केलं. त्यांनी मला एक क्लू दिला आणि त्या क्लूचा आज उलगडा मी करू इच्छितो. त्यांनी मला सांगितलं की आपली उदगीरची शाखा तर आहे, पण देवणी शाखेचं काय? मी देवणी तालुका कथाकथन करताना सबंध तालुका फिरला, पण कुठंच मला सहकार्य मिळालं नव्हतं. या निमित्तानं मी फिरायला सुरुवात केलं आणि मला यश यायला लागलं. जे जे भोटे भूत त्या जे जे भेटे भूत ते ते मानजी भगवंत या उक्तीप्रमाणे मी प्रत्येकाकडे जायचं आणि सभासद होण्यासाठी विनंती करायची आणि ती माणसं मला मिळत गेली. माझं भाग्य असं की मला 33 माणसं मिळाली. ही 33 माणसं माणसं नव्हती, ही 33 माणसं म्हणजे 33 कोटी देवाच्या रूपात मला मिळाली. आणि म्हणून, कारण हे कार्य खूप कठीण आहे, मला जाणीव आहे, त्यातून मी करत गेलो आणि या 33 लोकांनी एवढं मोठं सहकार्य केलं सर मला की या 33 लोकांची यादी घेऊन मी जेव्हा कौतुकराव ठाले पाटलाच्या जवळ गेलो तेव्हा त्यांनी मला त्याची मान्यता दिली आणि एक परीस मला मिळाला. मला माहिती नाही, मी जीवनात लोखंडाला परीस लागला की त्याचं सोनं होतं असं म्हणतात, ते मला काही माहीत नाही. पण मी 33 लोकांची यादी घेऊन जेव्हा त्यांच्याकडे गेलो, त्यांच्या रूपानं मला देव माणूस भेटला आणि मग आमच्या देवणी तालुक्याचं खऱ्या अर्थानं सोनं झालं. आता आम्ही ही धडपड, माझे सबंध टीम आणि मी म्हणजे मी एकटा नाही, माझे जेवढे 33 लोक आहेत ते 33ही माणसं माझी अगदी प्रयत्नानं अगदी रात्रंदिवस मेहनत करून हे सगळं उभं केलेलं आहे. आणि म्हणून मी टीमचा प्रमुख या नात्यानं फक्त हे बोलतोय, देवणी तालुक्यातल्या या सदस्यांनी, मराठवाडा साहित्य परिषदेच्या सदस्यांनी खूप मोलाचं काम केलं. त्यामध्ये अग्रेसर मी करत असताना निश्चितपणे मला अभिमानानं काही नावं सांगावं लागतील मोजकीशी, सगळ्याचीच नावं आता मी घेऊ शकणार नाही. पण आमचे सल्लागार अभंगराव निटोरे सर, पांडुरंगराव बिरादार, माझे जिवलग मित्र ज्यांनी मला हे सतत कार्य दिलं, माझे असे अनिल पाटील सर, त्याच्यानंतर रमेश मनसुरे सर, या सगळ्यांनी मला सहकार्य केलं म्हणून मी हे सगळं करत आलो. आणि हे करत असताना माझ्यापुढे मोठा प्रश्न पडला, कारण आम्ही सगळे कठीण परिस्थितीतून पुढे जात असतानाचा हे सगळं होय सगळं करायचं, पण हे उद्घाटन कशानं करायचं, हे कसं का, हा प्रश्न पडला. दादांनी एका शब्दात सांगितलं की शिवाजीराव, तुम्ही चळवळीचं काम करताय, तुमच्यासाठी हे माझी ही शाळा तुम्हाला कायम दत्तक असेल. तुम्हाला जेव्हा केव्हा पाहिजे, कुठेही जा तुम्ही, केव्हाही कुठलाही प्रश्न पडा, कधीही या, मी माझ्या मुख्याध्यापकाला सांगून ठेवलेलं आहे, तुम्हाला खोली पाहिजे असेल, कुठल्या कुणाची सोय करायची असेल, सगळ्या सोयी मी करतो. म्हणजे एका भाऊनी मला या चळवळीत आणलं आणि दादासाहेबांनी मला या चळवळीमध्ये ती चळवळ दर्जेदार आणि चांगली करण्याचा प्रयत्न केला. म्हणून या दोघांचे मी ऋण व्यक्त करतो. कारण ऋण व्यक्त करतो म्हणण्यापेक्षा मी त्यांच्या आयुष्यभर त्यांच्या ऋणात राहू इच्छितो. फक्त एकच आहे, सर्वांना नम्र विनंती आहे, मी काही तेवढा मोठा लेखक नाही, पण एक माझ्याकडे तळमळ आहे, माझा तालुका, माझ्या तालुक्यातले लोक अगदी चांगल्या प्रकारे प्रगती केली पाहिजे, साहित्यिकाची मांदियाळी तयार झाली पाहिजे. आणि मी फिरत असताना एक लक्षात आलं माझ्या की आमचा गाव एकतर सीमालगत आमचा भाग असल्यामुळे आणि इकडे लेखक कवींची थोडीशी वानवा असल्यामुळं खडकाळ रानामध्ये हिरवळ उगवत नाही. ती खडकाळ रानातली हिरवळ उगवावी, त्याला चांगलं मोठी काहीतरी करावं, त्याला चर मारावेत, पण तिथं पाणी उभा करावं आणि या माध्यमातून आम्ही प्रयत्न करतो आहोत. आणि त्याचं पहिलं यश आलं. अगदी ठाले पाटील साहेब, तुम्हाला मी विनंती सांगतो की माझ्या तालुक्यातल्या या मराठवाडा साहित्य परिषदेतल्या 12 लोकांनी अगदी जसं त्यांचे लिहिलेले पुस्तक आहे ती सगळी पुस्तकं या ठिकाणी मला आणून दिली, त्याचं प्रदर्शन मी मांडलेलं आहे. हां, आणि एक चांगली सुरुवात केली आहे आणि त्यांचा मला सत्कारही तुमच्या हस्ते करायचा आहे, एवढं सांगतो. या कार्यक्रमासाठी अनेक पत्रकारांनी मला सहकार्य केलं, इथल्या सर्वांनी सहकार्य केलं, तेव्हा या सर्वांचे मी ऋण व्यक्त करतो. आणि संयोजकांना मला थोडं वेळेपेक्षा थोडं जास्त बोलायची संधी दिली त्याबद्दल त्यांचेही मी आभार मानतो आणि मी माझे शब्द येथेच संपवतो. जय हिंद, जय मराठा.